नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडीचे दिवस म्हटले की मेथी भरपूर बाजारात येऊ लागते आणि मेथी अगदी पौष्टिक असते, पण बरीच मुलंही खात नाही, कधी कधी मोठीसुद्धा खात नाही. हां, तर त्यावेळी आपण काय करायचं, काहीतरी असं बनवायचं की त्यांना आवडेल सुद्धा आणि त्यांना अगदी छानही लागेल. तर आपण आज बनवूया methichivadi, अगदी खुसखुशीत कुरकुरीत. तर चला या रेसिपीला काही न बोलता पटकन सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथे मी घेतली मेथी, एक जुडी अशी मेथी घ्यायची, त्याला अगदी स्वच्छ माती वगैरे भरपूर असे स्वच्छ धुवायची आणि त्याला अगदी कोरडं थोडंसं करून घ्यायचं. आणि आता एक केल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला आपण बारीक प्रमाणे बारीक कापून घ्यायची. इथे पूर्ण देठासकट घ्यायचं नाहीये, थोडं बारीक कापून घेऊया. मी बारीक बघा इथे मेथी कापून घेतली, एका भांड्यात घातले, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर माझ्याकडे पालकची पानं होती बरीचशी, ती थोडीशी पालकची पानंसुद्धा त्यात घातली तरी चालेल, मस्त लागते, काही होत हरकत नाही. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण काय करायचं, सगळं पा-, कोथिंबीर, पालक आणि मेथी मिक्स झाली. आता बाकीचे मसाले टाकूया. तर सगळ्यात अगोदर आपण जे टाकणार आहोत लाल तिखट त्यामध्ये टाकायचे. लाल तिखट तुम्हाला जेवढं हवं त्याच्याबरोबर टाकायचे हळद टाकायची. तसंच आपण टाकणार आहोत इथे धणेपूड. धणेपूड टाकल्यानंतर टाकायचं आपण इथे थोडेसे तीळ, पण अगोदर तीळ टाकण्या अगोदर मी इथे टाकणार आहे ओवा. ओवा थोडासा चोळून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. आता हे तीळ टाकले तरी तिळाने सुद्धा तीळ सुद्धा अगदी खूप चांगले असतात आणि तुम्हाला दिसायला ते सुंदर दिसतात. चवीपुरतं टाकायचे मीठ. आता हे सगळं टाकलं की नंतर आपण त्याला आणखी थोडीशी चव देण्यासाठी जराशी टाकायची साखर. सगळे जिन्नस आपण याच्यामध्ये टाकले तर थोडेसे व्यवस्थित इथं अगदी त्याला मिक्स करून घ्यायचे. सगळं मिक्स झालं तर मी इथे मिरची आणि आलं थोडंसं मिक्सरमधून असं प्रकारे वाटून घेतलं होतं, जास्त बारीक पेस्ट केलेली नाही, दरदर असं करून घेतलंय. ते सगळं मिरची आणि आलं घालायचे. दोन तीन मिरच्या घातल्या होत्या आणि एक इंचाचा तुकडा घातला होता. ते घातलं की नंतर आपण त्याला पुन्हा एकदा सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करूया. हवं असल्यास तुम्ही अगोदर सुद्धा घालून नंतर मिक्स करू शकता. मी त्या बाजूला राहिल्यामुळे मी अगो आता टाकलंय. आता हे सगळं झालं की नंतर टाकायचे अर्धी वाटी टाकायचे तांदळाचे पीठ टाकायचे. तर ह्याच्यामध्ये आणखीन हेल्दी करण्यासाठी आपण टाकणार आहोत गव्हाचं पीठ अर्धी वाटी आणि बेसनमुळे तर आणखी ते खुसखुशीत होतात म्हणून टाकायचे एक वाटी मी घेतले बेसन, पण अगोदर पटकन जास्त टाकलेलं नाहीये. आपण पाहायचे जर आपल्याला हवं असेल तरच आपण त्याच्यामध्ये त्या मिश्रणामध्ये टाकायचे. आता हे सगळं पिठं वगैरे घालून आपण या मेथीमध्ये अगोदर चांगलं अगदी व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचे, कारण मेथीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं म्हणून अगोदर पाणी घालायचं नाही. अगोदर सगळं अगदी अशा प्रकारे केल्यानंतर काय होतं, जितकं आपल्याला लागेल पाणी, तुम्हाला वाटलं की पाण्याचं गरज आहे तर आपण त्यामध्ये पाणी घालायचं. अगोदर अशा प्रकारे झालं बघा व्यवस्थित बरंचसं आपलं त्याच्यामध्ये अगदी गेलंय. मला पाणी आता मी टाकणार त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडणार आहे, म्हणजे थोडंसं मला कोरडं वाटतंय म्हणून शिंपडणार आहे, जास्त पाणी मी अगोदर काहीही टाकलेलं नाही. आता हे सगळं झालं की आपण काय करायचं, आता व्यवस्थित सगळं अगदी याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं.
अशा प्रकारे मळून झालं की नंतर आपण त्याला आता हे आपलं चांगलं असं मिश्रण मळलं गेलं आहे, तर आपण काय करायचं, त्याच हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि ते तेल या पिठाला चांगलं लावायचं. त्यामुळे काय होतं, ते जो पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित अगदी जवळ येईल, म्हणजे आपल्याला चिकटपणा लागणार नाही जास्त. थोडंसं चिकट असतं कारण का बेसन, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ त्याच्यामुळे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर आपण दोन मिनिटं त्याला बाजूला ठेवायचं आहे. आता आपण काय तयारी केली आहे, तर इथे मी मी जे स्टीमर आहे ते मी ठेवलेलंच आहे गॅसवरती आणि त्याच्यावरती एक जाळी होती, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पाणी अगोदरच रेडी करून ठेवा गॅसवरती, कारण का ते पाणी तापलं पाहिजे, कारण का इथे आपली तयारी पटकन होणार आहे. एखादा गोळा घ्यायचा आहे, पण त्या गोळा अगोदर करण्या अगोदर हातावरती थोडंसं तेल लावा, म्हणजे तुमचं ते मिश्रण चिकटणार नाही हाताला. दोन्ही हातावरती व्यवस्थित ते असं अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि नंतर सिलेंडर शेप म्हणजे लांबसर असा शेप द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर मी अगदी चांगलं मळून घेते, म्हणजे तुम्हाला जितकं तुमचं जर मिश्रण जास्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दोन या तीन पण होईल, पण माझं मिश्रण अगदी या मिश्रणामध्ये अगदी दोन होतात आणि बरेचशा वडी आपल्या याच्यामध्ये बनतात. आता हे सुद्धा मी गोळा असाच करून घेणार आहे. त्याप्रमाणे या जाळीवरती आपण ठेवायचे. आता पहा, अगदी दुसरा सुद्धा मी गोळा करून ठेवले आणि आता पटकन पाणी सुद्धा गरम झालेलं आहे त्या स्टीमरमध्ये, म्हणजे कढईमध्ये. कढई प-, टोप का तुमच्याकडे जे पातेलं असेल काही त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि आता ठेवून झाकण ठेवायचे. वीस मिनिटं ह्याला आपण तसंच ठेवणार आहोत. जर तुम्ही वीस मिनिटांनंतर तुमचं झालं नाही तर तुम्हाला कळेल. जर अशा प्रकारे जरासं कट्स आलं म्हणजे चीर पडली म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण अगदी आतपर्यंत शिजलं गेले. ह्याला आता काढून थंड करायचे, अगोदर त्याला कापायचं नाही. आता मी अगदी मस्त असं थंड करून ठेवलं आहे. तुम्ही हवं असेल तर दोन मिनिटं त्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवा, तर आणखीन तुम्हाला कापताना काही त्रास होणार नाही. आता आपण तुम्हाला मी कापतानाही दाखवते. आता तुम्हाला जाड पातळ तुमच्यावरती तुम्हाला जसं कापायचं असेल ते. इथे बघितलं मी पातळ प-, कापलाय तरी सुद्धा ते तुटत नाहीये, म्हणजे आपली वडी अगदी व्यवस्थित परफेक्ट आपलं हे पीठ रेडी चांगलं झालेलं आहे. आता हे सगळे दोन्ही जे आहेत ना मी सगळे काही अगदी कापून घेणार आहे. बघा किती मस्त सुरेख असे दिसतात आपल्या वड्या, अगदी मस्त पातळशा आणि व्यवस्थित कापल्या गेल्यात, कुठेही काही झालेलं नाही. सगळ्या वड्या आता मी करून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेलाकडे आता वळूया आपण. हे तळण्यासाठी तुम्ही हवं असल्यास शॅलो फ्राय करू शकता, पण अशा प्रकारे तळलं ना तरी तेलसुद्धा जास्त शोषलं जात नाही, म्हणजे तुम्ही अगदी काही न, न घाबरता तुम्ही याला तळू शकता. तर तेल अगदी चांगलं कडकडीत छान असं गरम झालेलं आहे. तर आपण एक एक करून सगळी वडी त्याच्यामध्ये सोडायची, जितकी मावेल या कढईमध्ये तेवढंच आपण सोडायचं.
आता हे सोडल्यानंतर काय करायचं, पटकन कधी ना कुठलीही वस्तू करताना पटकन त्याच्यामध्ये झारा लावायचं नाही, एक दोन सेकंड थांबायचं आणि नंतर उलट पुलट करून लगेच आपण त्याला आपण काढून घ्यायची. आता मी काय केलं, ते काढण्यासाठी थोडंसं तेल त्याचं एक्स्ट्रा जर असेल ते निघावं म्हणून एखादी अशा प्रकारची जाळी म्हणजे अशा प्रकारचं घ्यायची आणि त्याच्यामध्ये काढायची. तरीसुद्धा ना ह्याच्यामध्ये जास्त तेल शोषलं जात नाही. आणि तुम्ही संध्याकाळच्या वेळी सकाळच्या वेळी अशा प्रकारे बनवून खाऊ शकता, मुलांना सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. पहा, मी सगळी वडी अगदी छान अशी तळून घेतली आणि हे पाहिल्यावर ना आपोआपच आपल्याला भूकसुद्धा लागते. मेथीसुद्धा मुलं खाल्ली जातात आणि कडू बिलकुल अजिबात लागत नाही. तोडूनही दाखवते बघा, आतमध्ये खुसखुशीत वरून क्रिस्पी. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का तुम्हाला? जर आवडली ना तर प्रत्येकांकडे शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.
जास्त लाईक करायचं.